लाडक्या बहिणींचा एप्रिल महिन्याचा हप्ता आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाभार्थी महिलांना योजनेचे पैसे मिळणार, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. उल्लू ॲपवरील हाऊस अरेस्ट शो वादाच्या भोवऱ्यात आल्यानंतर शोचं स्ट्रीमिंग थांबवण्याचा निर्णय. एजाज खान आणि उल्लू ॲपच्या सीईओंना 9 मेला आयोगासमोर उपस्थित राहण्याच्या सूचना. सोलापूरच्या तापमानामध्ये मोठी वाढ, आज तब्बल 44.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमानाची आज नोंद सोलापुरात. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेक्षणाला स्थानिकांचा विरोध. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वे पाडला बंद. यावेळी पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांमध्ये वाद. महाबळेश्वरच्या वेण्णा लेक परिसरातील 28 स्टॉल धारकांचा जलसमाधीचा प्रयत्न. वन विभागातर्फे स्टॉल काढून टाकण्यात आल्यानं महापर्यटन महोत्सवाच्या दिवशी आंदोलन. 4 जणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. सोलापूर मंगळवेढा महामार्गावर देगाव जवळच्या पेट्रोल पंपावर स्कॉर्पिओ गाडीला भीषण आग. अग्निशमन दल आणि पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणल्यानं अनर्थ टळला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.